विधानसभेचा नुकताच निकाल जाहीर झाला. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या आणि महाआघाडीचं पानिपत झालं. राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी अडोतीस मतदारसंघ असे आहेत की त्या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचे वीस टक्क्यापेक्षा जास्त मतदार आहेत, म्हणजेच त्या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतेही निर्णायक आहेत. आता अशा मतदारसंघामध्ये महायुतीच्या जवळपास बावीस जागा निवडून आलेल्या आहेत. त्यामध्ये भाजपाच्या चौदा जागा निवडून आलेल्या आहेत. आता मुस्लिम मतदारांची संख्या महाराष्ट्रात चांगली आहे आणि एकूणच राज्याची लोकसंख्या पाहता लोकसंख्येनुसार राज्यामध्ये बारा ते तेरा टक्के मुस्लिमांची लोकसंख्या आहे. असं असतानाही राज्यामध्ये फक्त दहा ते बाराच आजपर्यंत आमदार राज्यातून निवडून आलेले आहेत. लोकसंख्येचा जर विचार केला तर मुस्लिम समाजाचे जवळपास तीस ते पस्तीस आमदार निवडून यायला हवे, पण मात्र तितकी संख्या निवडून येत नाही. आता गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे दहा आमदार निवडून आले होते. या निवडणुकीतही दहाच आमदार निवडून आलेले आहेत. यामध्ये मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून समाजवादी पार्टीचे अबू आझमी, कागलमधून हसन मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, समाजवादी पार्टीचे भिवंडीतून रईस कासम, विसर्वामधून ठाकरे गटाचे हारून खान, अणुशक्तीनगरमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सना मलिक, अकोला मतदारसंघातून काँग्रेसचे साजिद पठाण, मालाडमधून काँग्रेसचे अस्लम शेख, मालेगाव मध्यमधून मुफ्ती इस्माईल एम I am, मुंबादेवीमधून काँग्रेसचे अमीन पटेल आणि सिल्लोडमधून शिंदे गटाचे अब्दुल सत्तार हे दहा आमदार या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. अणुशक्तीनगर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजेच अजित पवार गटाकडून सना मलिक यांना उमेदवारी देण्यात आली होती. सना मलिक या माजी मंत्री नवाब मलिक यांची मुलगी आहे. आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत एकही मुस्लिम महिला जनतेतून निवडून आलेली नाही. सना मलिक यांच्या रूपाने पहिलीच मुस्लिम महिला जनतेतून निवडून आलेली आहे. विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. या अठ्ठ्याहत्तर जागापैकी एकही मुस्लिम आमदार नाही. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अजित पवार गटाकडून सोलापूर येथील इद्रिस नायकवाडी यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये इद्रिस नायकवाडी हे विजयी झाले. अठ्ठ्याहत्तर आमदारापैकी इद्रिस नायकवाडी ही हे एकमेव मुस्लिम आमदार आहेत.
दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये मुस्लिम समाजाचे चार मंत्री होते. त्यामध्ये हसन मुश्रीफ, नवाब मलिक, अब्दुल सत्तार आणि शेख असलम. आता या मंत्रिमंडळामध्ये किती मुस्लिम आमदारांचा समावेश होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.